सर्वांना शरणोशरणार्थी. आता शरणोशरणार्थी म्हणजे काय? असं म्हणतात आमच्यात लिंगायतमध्ये पाया वगैरे असं काहीच कोणी पडत नाही, शरणोशरणार्थी म्हणतात इतकंच. तर मी आज शरणोशरणार्थी म्हणजे काय आणि असं का म्हणतात या या याबद्दल थोडंसं सांगणार आहे. शरणोशरणार्थी म्हणजे नक्की काय, असं का म्हणतात? तर असं म्हणतात की प्रत्येक जीवात शिव आहे, पण त्या जीवाला शिवाचं दर्शन घडवणारा शरण प्रत्येक जीवात आहे. हा शरण सदाचारी, विवेकी आणि नैतिकी नैतिक नैतिक आहे. तो नित्य श्रम करणारा आणि सेवावृत्तीचा आहे. त्या शरणाला माझा नमस्कार, म्हणजेच शरणोशरणार्थी. धन्यवाद.